मी चांगले एक लाख किलोमीटर वर्षाला पळतो
आरामशीर. आमचे शिंदे महाराज इथे ते लय पळत.
आणि भरपूर म्हणजे गावामध्ये प्रबोधन करतो. पण ते कसं होतं आहे, नळी फुंकली सोनारे, काही ठिकाणी फरक पडतो, काही नाही अजून.
एक लाख तर मी आरामशीर जातो. मी जास्त जास्त जातो, जास्त जातो, कारण मी देशभर जातो ना.
तुम्ही पण जात असाल, तुम्ही एक लाखाच्या पुढं नक्की जास्त जाणार तुम्ही, लयच भर जाता तुम्ही. आणि तुमचं म्हणजे कमा करावं तेवढं कौतुक आहे. माझ्याकडे काय झालं तुम्हाला मला
दोनशे तीनशे किलोमीटरचा ॲव्हरेज म्हणा रोज.
हो रोज रिटर्नला सहाशे आहे तुम्ही रोज,
हा लय फिरलो मी.
ड्रायव्हरसोबत असेल तुमच्या.
जर इथे असेल तर ड्रायव्हर, बाहेर असेल तर मग ड्रायव्हर नाही, मग ट्रेन किंवा विमान, मग तिकडे गाड्या येते ते मग, किंवा ट्रॅव्हल्स.
बरं, हां हां, बरं बरं. ते लोक येतात हो, ट्रॅव्हल्स
ट्रॅव्हल सगळ्यात सोपा.
सोपं आहे, आराम करता येतो,
औरंगाबाद तुम्हाला भेटायला आणखी औरंगाबाद
देवडबे आहे ना.
नाही भेटत, तुम्हाला भेटत नाही.
अरे हा ते देवडबेला एकदा बोलायला तर लांब जायला भेटायचं तर मी कुठं नाही म्हणणार. काय ट्रॅव्हलचं कसं आहे, संध्याकाळी बसले ना तुम्ही सात आठ वाजता, तर रात्रीतून सहाशे किलोमीटर गेला, हा मग तुम्ही झोप झाली, मग तिकडे काय शंभर दोनशे किलोमीटर ते लोक गाडी घेऊन येते, कार्यक्रम करून पुन्हा संध्याकाळी बसले तर सकाळी इकडे येऊन जाते.
जाणार
म्हणजे सोळाशे किलोमीटर एका दिवसाला ऍडजस्ट होते ते, एका दिवसाला सोळाशे.
एका दिवसाला. हो हो हो,
आणि आपली जर गाडी नेली तुम्हाला आदल्या दिवशी जावं लागेल, पुन्हा ते तिसऱ्या दिवशी यावं लागेल, ते कव्हर नाही होत, परवडत नाही.
परतही जायचं तिथं, परत जायचं तिकडं जायचं. आम्हाला नागपूर जड जातं, तुम्ही नागपूरला गेला असताल महाराज.
नाही ना, मी मी देशभरात म्हणतो मी तर कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश, राजस्थान, हैदराबाद प्रवास. हैदराबादला आम्ही आता महिन्यातून दोन महिन्यातून एकदा तर हैदराबाद असतेच शासनाच्या.
बघा
हे रत्नागिरी, कोकणात, हे उत्तर प्रदेश, ते किती ते हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, हा त्याला मर्यादा नाही राहिली ना.
जम्मू काश्मीर तिकडं पण
राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्हीला माहिती आहे, ते लोक सांगते ना, शासन पण बोलवते, खाजगी लोक पण बोलवते, जिल्हा परिषद पंचायत समित्या पण बोलवते.
बघा.
आणि आता आम्ही शक्यतो जे नवीन शिकवणारे ट्रेनर तयार सरकारला करायची किंवा करायची त्यांना शिकवतो, मग ते देशभर असते.
या कामातले जे गुरुजी तयार करायचे सरकारला, ते मनाने कुठून करीन कसे त्याला.
नाही करणार ते, असं अनुभवातूनच हम्म.
हा, आणि माझे काही शिक्षण नाही, पण अनुभवामुळे सरकारने जास्त शासकीय अधिकाऱ्याने
अनुभव आणि ते ते एकदम गोड आहे काम आणि कामाची दिशा वेगळी आहे. म्हणजे माझ्या डोक्यात मी वाढदिवस ठेवला होता, ते आता चाललंय थोडं पुढं. कोरोना संपलं की पहिलं तुम्हाला न्यायचं आहे आणि ते
नमस्कार. आपल्या गावामध्ये आयुर्वेदिक शिबिर घ्यायचं होतं. अं,
हा मग ते जिल्हा परिषद पंचायत समितीला जायचे ना.
हां. नाही तुम्हाला ते म्हणजे काय असतं माहिती आहे का?
नाही तेच सांगतो मी, जिल्हा परिषद पंचायत समितीला जायचं, तिथं पत्र द्यायचे शिवला की आम्हाला ग्रामीण भागात असे असे शिबिरं घ्यायची परवानगी द्या.
हां. हां, हां. हं.
त्यांनी परवानगी दिली की अजून कोणाला विचारायची गरजच नाही, एका परवानगीत सगळं फटका.
हां, नाही म्हटलं तेच तुम्हाला विचारलं चांगलं. शिबिराबद्दल तुम्हाला दोन मिनिटात स्पष्टीकरण देतो.
नाही मला कळत नाही ना, म्हणून ते शिवकडे जा म्हणतो ना.
बरं बरं ठीक. कुठं भेटतील ते?
जिल्हा परिषद शिव अख्ख्या औरंगाबाद जिल्ह्याची परवानगी तुला.
औरंगाबादचे का?
हा
हां हां. औरंगाबादचे आहे ना आपल्याकडे परमिशन. कसं आहे, आमचं शिबिर संस्था पण औरंगाबादमध्येच आहे.
शिवाची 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 आहे का? हुशारी नाही करायची, शिकेले म्हणून जे बोलतो त्याच्यावर.
नाही नाही हो.
शिवसाहेबाची आहे का?
नाही, शिवसाहेबांची नाही.
मग काय सांगतो मी तुला, काय सांगू त्याच्यावर बोल.
ते तिथले अं, हां.
तू हुशार आहे हे दाखवूच नको.
नाही, विचार नाही दाखवत.
मी तुला काय शब्द सांगितलं का मला याच्यात कळत नाही, कळत असून मी हे म्हणून राहिलो, तू कळत नसून कळत असं दाखवू राहिला
हो हो बरोबर. नाही नाही मी अं,
कशासाठी? मला नाही कळत नाही म्हणून ते शिवाची परवानगी आण म्हणतो मी. शिवाला कळतंय ते.
बरोबर.
तू काय लोकांना खायला देईन मला कळन का?
नाही,
ते कोणाला त्याच्यातले तज्ञ, आमचा तज्ञ कोण नाही.
तुम्हाला एक मिनिट सांगितलं असतं चांगलं.
अरे मला कळत नाही म्हणतो ते पुन्हा तेच.
ठीक.
मला जर कळत नाही, नाही कळलं तुला तुला सगळं,
आज समजलं मला सर, तुम्ही म्हणताय ते.
हम्म.
मग तू सांगून का उपयोग, मला कळतच नाही.
बरोबर.
साहेबांची परमिशन घ्या म्हणतात ते सर.
संपलं.
नाही, आमची संस्था पण
बस.
बरं तुला
औरंगाबादमध्येच आहे.
नाही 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 नाही.
ह तुझे माझ्या ते जिल्ह्याला काम आहे ना तुला.
<laughs>
हां हां.
तू मला आता आला असता हे शिवसाहेबाचे पत्र आहे बा
हो,
हां.
का तुमच्या इथे कार्यक्रम घ्यायला किंवा गरज नाही, हरकत नाही, तर ही बोलायची गरजच पडली नसते
हं.
अजिबात बोलायची गरज नाही.
ना.
बरोबर.
मी काय सांगू राहिलो तुला, तू ऐकून नाही घेईना.
<laughs>
बरोबर.
आणि जर तुला शिवसाहेबाकडे जायला भीती वाटत असेल मग जा ना.
नाही, भीतीची काही नाही. ठीक आहे.
हा हे सोपं सांगतो तुला.
हा. <laughs>
आजूबाजूच्या गावात आम्ही घेतलेलं आहे सगळं.
अरे पै ते सांगतो, तू येड्याला फसू
हां.
नाही नाही.
शकतो.
शिवसाहेबाच नाही, पण आमच्या संस्थेचं लेटर आहे.
<laughs>
शिव साहेब संस्था गेली काट्यात असं लय पाहिलं.
हां, मी घेऊन येतो त्यांच्याकडून लेटर आणून तुम्हाला द्यायचं का?
हा अरे माझाच विषय नाही,
हां हां.
सगळीकडे
अख्ख्या औरंगाबाद जिल्ह्याचे मिटून जाईन तो.
आम्ही सगळीकडे चालू आहे ना शिबिर आता वेगवेगळ्या ठिकाणी.
अरे सगळीकडे दारू मिळते, मग आम्हाला पाहिजे तो का?
आता ध्यानात आलं का तुमच्या?
नाही नाही,
दोन मिनिटं आहे का?
हा मग तू तेच सांगतो मी शिव साहेबाचं, माझ्या एका गावचं बी नको.
त्यांच्याकडून लेटर घेऊन तुमच्याकडे आणून द्यायचं एवढं ना. हां, सी ओ साहेबांना. नाही नाही, सी ओ साहेबाकडून घेऊन तुमच्याकडे लेटर दाखवायचं, त्यानंतर मग शिबिर.
ग्रामपंचायतीने आपल्या गावात हे शिबिर घेण्यास काही हरकत संपलं.
नाही.
ग्रामसेवक सरपंच घेतेच, मग कशाला नाही म्हणतात.
धन्यवाद.
तिथे त्याच्यातले तज्ञ आहे तिथं,
हो, बरोबर आहे.
हो.
आणि आमचे शिव स्वतः डॉक्टर आहे.
हो.
कळलं का नाही कळलं?
समजलं ना सर? वा वा.
मग मी काय सांगू तुला, काय मला काय कळतच नाही ते काय सांगू.
धन्यवाद सर.
हम्म काय म्हणतो, कापूस आहे का नाही?
आहे ना अर्धा
अर्धा आहे का? मग दिलं का ते?
गेलं
बरं, ते सातबाऱ्यावर आहे का? सातबाऱ्यावर लागेल ना त्याला पेअर मध्ये
टाका लागेल का?
टाका लागेल म्हणजे पेअर का आली ते ऑगस्ट मध्ये.
हा मग ते कोण आले वाला
हा मग तो तुम्ही लिहायला पाहिजे की जाऊन आमचे हे हे लावायचं आम्हाला. कोणाला त्याच्या पगारात फरक पडतो का?
नाही, पण त्यांनी यायला त्यांनी यायला पाहिजे ना,
हा मग कोणाला लिहायला पाहिजे? कशाला येईल तो? त्याचा पगार कमी झाला का? मी तेच सांगू राहिलो, नुकसान झालं तर कोणाच होईल?
आपलाच होय शेतकऱ्याचं.
हा ते दिवस आता बदलायचे ना,
पण मग दिवस बदल मग आपणच बदलायला पाहिजे का? असं आहे, त्यांना यायला पाहिजे ना, त्याचं काम नाही का?
प्रश्न ना. त्याला काय गरज आहे त्याला? त्याचा पगार चालू आहे. मी तेच सांगू राहिलो, नुकसान झालं तर आपल्या ह्या फुगीरपणाने नुकसान आपलं होईल, तेच नाही.
त्यांचा
म्हणून मी ऑगस्ट महिन्यात दरवर्षी पेरली ते का बाबा चाल बरं पेरली आमचं हे लिही, काय लय मोठी गोष्ट आहे. आणि पेर लिहिले तर सातबारा घ्यायचा. उद्या जर तुला कापसाचे पैसे नाही मिळाले तर तू आज सातबाऱ्यावर कापूस जर नसला तू कोर्टात बी गेला तर चप्पल काढीन कोर्ट, आणि त्याच्यावर जर पेर कापूस असली तर हा.
आणि द्यायला लागेल.
म्हणून मी काय म्हणतो, काम त्यांचं ही गोष्ट खरी आहे, पण त्याला आता आपण कुठंतरी धोरणात पाहिजे तेव्हा ते करते ना. पेर पाहिजे त्याला, मला तरी वाटतं पेर पाहिजे, त्याच्याशिवाय ते. आणि ऑनलाईन होतं ते आता. आता थोडे नाव चुकलं तर पैसे मिळत नाही ते
हो, मला ती पेन्शन योजना बी येत नव्हती ना,
ते त्याच्यामुळं.
ती एक दिवशी नंबर चुकला होता,
हा
कोणता खाते नंबर चुकला होता.
मी काय म्हण राहिलं ते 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 ते
मग तहसीलला गेलो, ते करून घेतलं, मग आता आलो आलं तर उजू ऑफिस गेले दोन हजार सहा हजार टाकले, दोन हजार ऑफिस घेतले त्या म्हणून फार ते ओढत ते बाबा.
का माहित नाही यार. आम्हाला आमचे भेटेल तुमचे सरकारजवळ कुठं पैसे आहे? भिकारी झालो
ये रे ना तर लईच अवघड झालं आता तर.
याला निमित्तच लागत होते.
हां हां.
हो ते शंकर पाटलांनी आठ कोटी परत दिले म्हणे, दहा कोटी दिले होते ते शेगावच्या
बरं.
दवाखाना उभा राहिला कोविड सेंटर, दहा कोटी दिले ते त्याला.
हो हो.
म्हातारले डेंजर आहे, माझ्यापेक्षा हजार पटीने कडे गेली.
बरं.
ते काम करून आठ कोटी परत दिले, दहा कोटी. तू
पहा आता.
काय चालला असेल हे राज्यात? कोवळी बातमी, केवढा दांगडू चालू आहे महाराष्ट्रात. तर
म्हणजे त्यांना दवाखाना उभरून आठ कोटी वापस दिले.
हा दोन कोटीच झालं म्हणजे.
त्यांचं कामच आदर्श तसंच आहे काम, तुमच्यासारखंच आहे ते.
वा, आमच्या माणसांना नव्हते दिले वापिस यायना टाकायचे पैसे.
हा ते म्हातारे शंकर पाटील डेंजर आहे.
हा
शेगावचा अध्यक्ष आहे त्या मंदिराचे.
हो का?
उगाच चालते का? शेवटच्या टप्प्यात आहे म्हातारा आता.
हो
हा माझा वय झालं ना,
होय,
अजून तसा माणूस म्हणे नाही. ते ती म्हातारं गेलं की शेगाव गजानन बी गडे धरून घ्या.
चांगली भ्रष्ट आली का?
ते आहे त्यावरच येते.
हा मग काय,
चांगला माणूस चांगला तयार व्हायला दिवस लागतील लय.
ते लईच निरळ आहे ते. हा ते कृपा लागते, मुळात भावना लागते त्याच्यावर.
ते गुण गुण आणि भावना,
तो लईच निराळा आहे ते.
हा त्या संघ वागलेल्या माणसाला फरक पडतो.
निराळा म्हणजे ते प्रत्येक संस्थांवर आहे ना, त्यांचे लोक महिना महिना काम करून जातात निघून, काहीच नाही, रुपया प्रॉफिट नाही, यायचं जायचं तिकीट काही संबंध नाही.
मग मदत थोडी काही
पंढरपुरात येऊन
म्हातारा अजूनही घरूनच भाकर नेते तिथे.
बघा.
तिथे हजारो लोक जेवत, ते घरूनच भाकर तिथे जाऊनच खातो.
हा ते सगळं वरतीच वरतीच आहे ना सगळं समजा, म्हणून ड्युटीच तिची.
हा हे प्रा कॉलेज आहे त्यांचे दवाखाने, प्राचार्य, प्रिन्सिपाल या थर्र कापत त्याला.
हा एवढं हे म्हणतात मग म्हणलं घाबरणार आहे ना, दिवस काय कोणी घाबरणार आहे? मुख्यमंत्री घाबरणार
हा म्हातारा लई डेंजर आहे.
मग.
मला नव्हतं माहिती ते, नुसतं मी म्हणे संस्थान कशाने चालतंय, तुम्ही आता बोलल्यावर कळलं.
नाही मला एकदा दर्शन झालं त्याचं, ते फारच वेगळं आहे.
बघा,
ते काही घेणं नाही काय
निस्वार्थ सेवा करणार
एवढा तिथे पैसा येतो, मजा थोडी. एवढं कॉलेज शाळा बांधल्या त्यांनी.
मग तर लय भ्रष्टाचार झाला असेल मग.
हा
हा एवढं उभं राहतच नव्हतं.
नाही नाही काय झालं ते संजूला सांगून एक पन्नास पुस्तकाचे तुला गठ्ठा आणून घ्या.
बरं.
समा पुस्तकं नाही ना ते एक पन्नास आणून घ्या.
नाही.
ते त्या रोज मग ही जादा ही आणून म्हणलं लफडे केल्यापेक्षा तिकडेच ठेवले, एक एक गठ्ठा आणून पन्नास पन्नास ते बरं आहे.
हा, तेच बरं आहे.
बरं झालं आज तुम्ही भेटलात. आणि खाली ह्याच्या खाली काय आहे? मंदिर आहे, सभागृह आहे.
नाही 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 इथं हॉल आहे, इथे लोक ट्रेनिंगला येते ना, राहते, मुक्कामाला बी राहते.
बरं, मुक्कामाला.
ते चला दोन मिनिटं. दीपाली नाही आली का?
नाही.
हे सगळं पाण्यासाठी बनवलेलं आहे, गरम पाणी
गरम पाणी अशी जागोजागी.
जागोजागी आहे.
हा, म्हणजे अख्ख्या गावाला पुरतं. इकडे संडास बांधतो, त्याला पण सेन्सार आहेत सगळे, फॅन, लाईटला, नळाला, पाण्याला सगळे सेन्सार बसवलेले आहे.
ठीक आहे, ते मी असा हात केला की ते पाणी आलं.
ते बी सेन्सार आहे, ते दरवाजे पण सेन्सार आहे. नाही, हे पण तसेच आहे.
दरवाजा ते आहे ना पलीकडे,
हा, त्याला पण सेन्सार आहे. बूट चप्पल आहे का?
हा तिकडे पलीकडे सोडले. काका म्हटले त्याला हात लावा, हात लावला की पुन्हा सॅनिटायझर आलं.
हा, हे पण सेन्सर आहे. त्यांनी बंद करून ठेव. संजू, ए संजू, संजू, ए परा, हे याचं बटन आहे का कुठं? बंद केलं नाही, चालू.
हे बंद केलेलं आहे.
हा, मग हात नाही पडत का?
नाही.
कोणाचं पडतं? मला मला माहिती
सांगते मी दोन.
माझा पुरल की नाही, माझा पुरल की ते
कोणतं, मला नाही माहिती.
तिकडं पलीकडे
इथं थांब.
मी दाबतो माझं.
हा सर, का वहिनी कापूस
हा, कापूस.
या आले, तुम्ही आले. लाईट आहे की नाही? लाईट नसेल ना तर
हे इथं बल्ब दिसत,
लाईट तर आहे. तुम्ही मागे या बरं. मागे राहिले त्याला.
क्वालिटी आहे त्यांची चांगली.
हम्म.
मी बऱ्याच दिवसांनी कीर्तनामध्ये तुमचं जास्त आदर्श सांगायचं आणि आमच्या गावातल्या लोकांना पण सांगायचं की बाबा तुम्ही एकदा चला भेटायला. मध्ये लागला कोरोना, मी मार्चमध्ये म्हटलं होतं त्यांना, जानेवारीमध्ये मध्ये बऱ्याच वेळेस पंधरा ऑगस्टला जाऊ, ते नाही जमलं त्यांना.
नाही, माझी काय इच्छा आहे, मी खूप महाराजाला म्हणलो तुम्ही जिथे जिथे राहता किंवा आश्रम आहे किंवा तुमच्या आवडीचं गाव आहे समजा एखादं, त्या गावात थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.
महाराजांनी पण दिलं पाहिजे,
एका गावाला, जादा नाही, एका गावाला.
जास्त नाही, एखाद्या गावाला
मग कीर्तनातून सांगणं हे वेगळं, पण एका गावात भाग घ्यायचा
भाग घ्यायचा.
का थोडं वचक राहतो. आमचे लोक काय धोरणी नाही.
नाही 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 त्रास आहे ते,
मग आणि मग माणसात बसलं ना तर माणूस खोटं बोलत नाही, एकटा खोटं बोलतो. मी का होईना एकटा खोटं बोलून, पण चार लोकात खोटं बोलत नाही. तो स्वभाव आहे ना, त्याचा फायदा घ्यायचा आपण.
स्वभाव आहे ना. हम्म.
महिना दोन महिन्याला दहा पाच लोक बसले, असं नाही असं करा, असं नाही असं करा, हे बरं आहे, हे चांगलं आहे, तिकडे कापूस बरं आहे, इकडे बाजरी बरी आहे, आपले ते येईल. ते ते दहा लोक त्याला खोटं नाही बोलतायत, ती एकटं काही करत.
नाही बघ, एकटं करतच ते ते त्रासच आहे मोठा लय.
मग एक एक गाव जरी झालं ना, आता किती हजारात संख्या असेल महाराजांची.
लाखावर आहे, लाखावर सांगतो. एक लाख लोक असतील आज प्रबोधन करणारे आणि प्रत्येक गावातले लोक आहेत.
मग मग ते पिकानं काऊन हा
एक काय पिकत नाही, काय नाही पिकत नाही.
पिकायला पाहिजे ना, पिकत का नाही?
आम्ही प्रयत्न केला. आता मी तुमचा आदर्श म्हणून गावामध्ये ग्रामपंचायत पाणीचं जजमेंट होत नाही, मी उठाव केला थोडा. मग नसर वसुली का होत नाही, पाणीच सोडित नाही तर वसुली कशी होईल? मग आम्ही म्हणलं आम्ही तुम्हाला पाणी भरपूर देऊ, द्या दोनशे द्या, बाराशे जी महिन्याला वर्षाला घेतात तुम्ही, दोनशे दोनशे द्या.
हा
त्यांना दिले दोनशे दोनशे.
हा काहीतरी बसल्यावर होता. मला काय म्हणायचं, काहीतरी ठीक आहे, एखाद्या वेळेस किरकिर होईल, एखाद्या वेळेस नाराजी होईल, पण एका गावापुरतं करायला काही हरकत नाही.
काय नाही हरकत नाही. एखाद्या स्वतःचं गाव स्वतः बदललं पाहिजे बस.
बस बस लय नाही. आणि जे खूप मोठ्याल्या गोष्टी नाही करायच्या आहे. जे आता शासन पैसे पण देतं आम्हाला, लोकांकडे पण पैसे आहे, पण घरी पण पैसे आहे ना
आहे ना, आहे ना.
लोकांकडे. घरी खरं म्हणजे लोकांना हेच कळलं ना, आपला घरचा जो पैसा आहे तो कशासाठी आहे. जर सुख नसेल किंवा चांगली गोष्ट मिळत नसेल तर तुम्ही तो पैसा कमवून तरी का उपयोग आहे? हे लोकांच्या डोक्यात बसलं तर थोडं लोक पैसा सोडतील ना.
हम्म.
तुम्ही करोडपती आहे, पाणी खराब पिता, मग तुमचे इष्ट तुमचं गाव जाऊन द्या, पण तुमचं काय?
हे स्टेटस खराब आहे.
आता सरपंच मूर्ख आहे म्हणून घाण पाणी प्यायचं का? का मला काय सरपंच मूर्ख आहे मान्य झालं मला, इथपर्यंत मान्य, पण म्हणून आपण घाण पाणी प्यायचं का मग?
नाही, शरीर महत्वाचं
मग हे लोकांच्या डोक्यात घालून द्यायला प्रवृत्ती एका गावापुरतं, एक एक घरापुरतं. मी तुमच्या लोकांचं का मागं लागलो? लोकांना अजून आदर आहे महाराष्ट्रात, भावना आहे, त्याला वजन आहे.
आहे, आहे वजन
हेच एखाद्या पंचायत समितीच्या सभापतीने सांगितलं की लोकाला नाही बसत.
विश्वास बसत नाही. कठीण काम आहे, कठीण म्हणजे मला बघून आणि ऐकून आम्ही इतकं म्हणजे मी महाराष्ट्रात सगळीकडे फिरलो ना, तर नुसतं फिरून म लोकांना प्रबोधन करता येतं. लोक नुसते तेवढ्यापुरतं आमचं ऐकतात, बदल काही नाही, मोठाले कार्यक्रम ठेवतात.
किती महाराष्ट्रात अठ्ठावीस हजार गाव आहे फक्त,
बघा
आमच्या वाट्याला एक एकच येईल ना.
एक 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 गावात पाच पाच बसते.
मग बघा बरं तुम्ही.
<laughs> अठ्ठावीस हजार गाव आहेत आणि एक लाख लोक आहेत प्रबोधन करायला.
हा हा मग
पाच पाच हो.
आता बऱ्याच वर्गाचे काय म्हणणं आहे, आमचं हे काम नाही. अरे असं नाही, तुमचंच काम आहे, दुसऱ्याचं नाही. दुसऱ्याचं नाही, दुसरे सारे चोर भरले, त्यांना सुधारायचे तुमचंच काम आहे.
हो,
तुम्ही इतिहास पहा, कोणत्या राजे रजवाडे छत्रपती शिवाजी महाराज यांना हे संत लोक जाऊन शिकवायचे ना, सांगायचेच ना, नाही का ऐकत बी होते.
सांगायचे ऐकत होते.
राजा खुर्चून उठून येत होते ते काऊन येत होते? मग हरामखोर काहीतरी धाक होता, काहीतरी यांच्यात ताकद होती ना, मग ती ताकद गेली कुठं?
हम्म, दाखवता दाखवत होते. ते भ्रष्ट झाले ना याच्यामुळे.
हा
हम्म, आमचं चुकलं काय, आमच्याकडं पाकिटावर लक्ष लागलं.
ठीक आहे ना, मला त्याचाही राग नाही आहे, प्रश्न पाकिटाचाही नाही, पण तुम्ही एखाद्या गावाला द्या दहा घर, हळूहळू होईल, दोन वर्ष लागेल, तीन वर्ष लागेल, तुमचा त्या गावाशी ते काही स्वार्थ नाही.
नाही
इतर ठिकाणी तुमचे ठीक आहे ना, कार्यक्रम पाकिट हा विषय वेगळा झाला, त्याच्यात मला काही दुःख नाही.
नाही नाही दुःख नाही,
त्या गावाशी काय तुम्हाला स्वार्थ आहे? तुम्हाला तिथे थोडी काही लफडे करायचे, काही नाही.
काही संबंध नाही.
मग त्यांना दोन गोष्टी सांगत चाललं, सरकारात चालला, महिना दोन महिन्याला एक दिवस गावात द्या जुटन, तर अठ्ठावीस हजार गावाला आम्ही पुरू शकतो. मग आम्हाला सरकारची घेणं नाही, आमदाराची घेणं नाही, काही नाही काही नाही काही नाही. आणि हे का म्हणतो मी, हे लोक जर चांगल्या मार्गाने टिकले तरच परमार्थ बी टिकन, नाही तर टिकणार नाही.
बंद झालं की आता
हा टिकणार नाही,
बंद झालं. विश्वासच उडाला, टिकणारच नाही,
टिकणारच नाही. आणि मग काय उपयोग आहे?
अर्थ नाही.
आता चौदा पंधरा सोळा वीस पंचवीस तीस वर्षाचे मुलं मुली कीर्तनाला येत नाही, याचा अर्थ काय होतो की पुढंच चाललं.
हे त्यांना बुडत चाललं.
आणि एवढं चांगलं असून
त्यांना पा त्यांना ते बा जे पचन किंवा त्यांना बोलायला ते जजमेंटच लागत नाही. जी बोलणारा माणूस उगाच दुसरीकडेच बोलत बस.
किंवा त्याच्यातून काहीतरी निघू राहिलं असे त्यांचा विश्वास घ्या. ते तुमचे नमस्कार, ते तुमचे लोक आले, ते काय त्यांना काय पाहिलं खाली देवडेबाई कुठे ते फाईल मध्ये ठेवू राहिले ना देवडेबाई.
हा.
संजय संजय बोल, संजय बोल, संजय
संजू भाऊ, संजू भाऊ.
ते कशात ठेवा ते येईलच, दाखव मग सांगतो काय.
मी ज्या गावाला होतो त्या गावात दारू विकायचे लोक, दारू तयारच करायचे सगळे, ते रामोशी लोक होते. त्या गावात मी गेलो, कीर्तन केलं एक, आणि त्यांची ती अवस्था बघितली, म्हणलं हे बदललं पाहिजे बुवा. पडक गाव होतं ते, पडक म्हणजे पडक जमीन होती. जमीन पडक असल्याच्या नंतर उत्पन्न चांगलं येते, पण ज्या जमिनीमध्ये भरपूर पाणी पाणी जाऊन जाऊन जी जमीन अशी त्रासदायक झालेली, त्या जमिनीमध्ये उत्पन्न येत नाही, असं काही गाव आहेत. तर ती जी गाव आहे सुलतानपूर नावाचं, त्याचं गावाचं नाव नामकरण केलं, संत तुकाराम नगर केलं, एक तिथं मंदिर बांधलं. आणि मंदिरापेक्षाही त्या गावामधल्या लोकांची प्रगती झाली. दारू काढणं विकणं बंद झालं. त्यांच्या नावानं जे लोक टपका करायचे, चोऱ्या करतात, ते सुद्धा बंद झालं. गावातले आता लोक चांगले आहेत, मला चांगलं जीव लावतात. संगमनेरपाशी कळसच्या शेजारी छोटंसं गाव
असंच म्हणतो ना, आणि हळूहळू म्हणतो मी, काय एकदम घाई नाही.
नाही काय नाही,
आता गरज कशी आहे शेतीत बी विज्ञान, नवीन तंत्रज्ञान.
तंत्रज्ञान
भारत काय सांगते, दोन एकरवाला शेतकरी उपाशी मरू शकत नाही, फोर व्हीलर मध्ये फिरू शकतो निवृत्ती महाराजांच्या.
हो
मग ते फळाला यायला पाहिजे ना,
फळाला यायला पाहिजे. नुसतं सांगणं हे फळाला नाही, फळाला नाही, खोटं नाही बोलत,
फळाला यायला म्हणजे ते पण ते खोटं बोलते असं नाही, त्याच्यात काहीतरी तथ्य आहे, पण ते पण लोकांपर्यंत गेलं पाहिजे ना.
तर त्या गेलंच पाहिजे.
काय आहे बाबा त्याच्यात. तर काल माझ्याकडे ते घोटीचे लोक आले ते बघा, कंपनी हळद लावायला जागा द्या म्हणत होते
घोटीवरून आलं ते
घोटी. त्यांचं म्हणणं आहे हे जे हळदी घेते ना लोक, याच्या वीस पट आम्ही उत्पन्न काढतो,
यांच्या लोकांना
वीस पट
आहे
पॉली हाऊसमध्ये. म्हणजे त्याला दहा हजार एकर हळद लावायची
बाबा
आणि एवढी मागणी आहे त्याचं म्हणणं आहे. मग हे लोकांकडे होत नाही, लोकांकडे जात नाही. एक हळदीचा विषय झाला, असे कितीतरी गोष्टी. मग
हजारो आहेत.
आता कालची बातमी होती बा, हिंगोलीची हळद बांगलादेशला गेली.
हो,
हा ठीक आहे, एक टप्पा थोडा फायदा झाला असेल, पण हा तो वीस पट म्हणतोय ना,
वीस पट म्हणजे लय फायदा झाला ना, लय.
लय झालं ना ते.
आमच्याकडे काही शेतकरी आहेत संगमनेरला, म्हणजे तसंच आहे ते, मग शेड शेडनेट करून वरचं हे करून जे करतात एकदम कुठं नाही.